Hello, good morning. तर मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. फ्रूट खा. तर आज मी फक्त फ्रूट खाणार आहे आणि मुलं पण आज मुलांनी पण ठरवलेलं आहे की आई आम्ही आज फ्रूट खाऊ आणि त्यांना दुपारी नंतर भाजी पोळी करून देणार आहे. तर सर आज बाहेर गेलेले आहेत. तसेच काय होतं की एक दिवस जर काही बाहेरचं खाण्यात आलं तर लगेच म्हणजे वजन पण वाढतं आणि सगळ्याच गोष्टी बिघडतात. त्यामुळे खाणं तर येतच बाहेर, मग एक दिवस जर बाहेर खाण्यात आलं तर दुसऱ्या दिवशी मी अशा पद्धतीने डाएट करते. म्हणजे आहारातून मी लाईटली, एकदम लाईटली आहार घेते. मग फ्रूट खायचं किंवा लिक्विडच घ्यायचं असं मी बॅलन्स करते. म्हणजे जरी घरामध्ये काही बनवलं ना, पावभाजी बनवली किंवा मिसळ पाव बनवलं तरी एक दिवस खाल्लं ना तर दुसऱ्या दिवशी मग माझं डाएट असतं. म्हणजे असं मी मनाशी ठरवूनच करते, प्रॉपर असं डाएट करत नाही, कारण मेंटेन ठेवायचं म्हटलं तर खूप गोष्टी फॉलो कराव्या लागतात. त्याच्याबरोबर मग लिक्विड, व्यायाम, एक्सरसाइज किंवा मग आहारसुद्धा व्यवस्थित घ्यावा लागतो. आणि जर तुम्ही रोजच असं म्हणजे व्यायाम न करता काही न करता खात राहिले तर वजन ॲटोमॅटिक वाढतं आणि वजन वाढून नंतर मग स्थूलपणा पण वाढतो. तर आज मी फक्त आता फ्रूट खाणार आहे. तर इथे मी ऑरेंज घेतलंय, त्यानंतर मी पेरू घेतलाय आणि ॲपल घेतलेला आहे. तर आज मी फक्त फ्रूट खाणार ठरवलंय. काय
काय करतो मृणाल?
देवपूजा
झाली?
करतो.
ओ अच्छा,
मृदुला आंघोळ करून घे.
ते पडलं, ते पडलं. हो करतो.
आणि तर आता मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालेली आहे. तर मृणाल देवपूजा करतोय आणि तसेच मृदुल पण आता आंघोळीला गेलाय. सर बाहेर गेलेले आहेत कामानिमित्ताने, त्यामुळे आज काही नाश्त्यामध्ये असं काही फक्त चहा घेतलाय आणि मुलांनी लाडू खाल्लेला आहे, पुन्हा दूध घेतलेलं आहे. तसेच आता मी वजन कमी करायचं म्हटलं ना की खूप मेंटेन ठेवावं लागतं आणि मी काही ना काही असं बनवून ठेवते की जेणेकरून मग असं फास्ट फूड वगैरे खाल्लं जात नाही आणि तीच मुलांना पण मी सवय लावलेली आहे. तर आता मी तुम्हाला मागे शेअर केलेलं होतं की मेथीचे लाडू, मेथी आणि डिंकाचे लाडू बघा, तर खूप म्हणजे इफेक्टिव्ह आहे. अगदी कंबरदुखी, पाठदुखी, संधिवात, हाडांवर, इम्युनिटी पॉवर, मुलांना स्ट्रॉंग होण्यासाठी किंवा मुलांची तब्येत होण्यासाठी, मुलं वीक असतील तर तब्येत होण्यासाठी सुद्धा तुम्ही रोज त्यांना एक हा लाडू दिला ना तर खूप फरक पडतो. आणि ही सवय आपण लावली पाहिजे स्वतः मुलांना सुद्धा किंवा घरामध्ये सुद्धा. तर फास्ट फूड खाल्ल्याने काय होतं की फास्ट फूड खाल्लं ना की आपण तर खातोच पण मुलांना पण ती सवय लागते आणि मुलं पण तेच मागतात आणि काय होतं की मग कालांतराने ते जेवण खायला नको म्हणतात. तर असं आहे. तर आता मी आहे ना हे लाडू असे बनवूनच ठेवते, हे बघा, आणि खूप छान लागतात. मेथी आणि याचे डिंकाचे लाडू आहे. यामध्ये मी तुम्हाला तर मी दाखवलेलंच आहे की याची रेसिपी मी तुम्हाला वर्षा रेसिपीज या चॅनलवर पण शेअर केलेली आहे आणि तसेच आपल्या चॅनलवर सुद्धा आहे. तर हे जे लाडू आहेत ना तर ते खूप इफेक्टिव्ह आहे. हा एक लाडू जर सकाळी खाल्ला ना तर 10 ते 12, 12 ते 1 पर्यंत भूक लागत नाही. मग तुम्ही अगदी, आणि मी माझी चहाची सवय काही मोडत नाहीये, मी मध्ये चहा घेत नव्हते, एक 8 दिवस नाही घेतला, पण पुन्हा माझं मन, कारण म्हणतो ना आपण एखाद्या गोष्टीशी असं ॲडिक्टेड झालं तर ती गोष्ट आपल्याला करावीशीच वाटते. तर तसंच चहाचं आहे, मी चहा किती बंद करण्याचा प्रयत्न केला तर चहा काही बंद होत नाही माझा, परंतु मी फक्त लाईट गोड घेते. मध्ये पहिले मी म्हणजे गुळाचा चहा घ्यायची अधूनमधून, असं म्हणजे काही ना काही आहारातूनच चेंज करत असते मी. तर आता हे मेथी लाडू मी असे बनवून ठेवते, मेथीचे किंवा तीळ आणि शेंगदाण्याचे लाडूसुद्धा मी असे, आता बघा संक्रांत आली आहे तर तीळ आणि शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपीसुद्धा मी चॅनलवर शेअर केलेली आहे. तर असं काही ना काही मी घरामध्ये बनवून ठेवते, म्हणजे मुलं छोट्या भुकेसाठी सुद्धा हे खाल्लं जातं मुलांकडनं, असं आहे. तर आता हे लाडू मी सकाळी एक लाडू खाते, सकाळी गरम पाणी घेते, एक ग्लास सॅलड ज्यूस घेते, त्यानंतर मग एक लाडू खाल्ला की मग 12-1च्या दरम्यान सगळी कामं आवरल्यानंतर मग मी भाजी पोळी खाते. आणि चपाती जेवढी तुम्ही चपाती जेवढी कमी खाल ना तेवढं तुमच्या फायद्याचं आहे, कारण काय होतं चपाती जड असते, कार्बोहायड्रेट्स जास्त असतात गव्हामध्ये, त्यामुळे कमी खायचं, त्याच्याऐवजी जास्त सॅलड, फ्रूट वगैरे खायचं. तर आता हे फ्रूटसुद्धा मी असं बघा कट करून ठेवलेलं आहे, तर मुलं वगैरे खातात, मी पण खाते, म्हणजे भूक भागली जाते आणि असं प्रॉपर मग आपण आपल्याकडनं डाएट होतं, असं आहे. तर आता कामांचं, आता जेवणाचं काही टेन्शन नाही आहे, मुलांनी आता खाल्ले आणि लागल तसं मग काही ना काही फ्रूट वगैरे खातात. मग नंतर दुपारी मी त्यांना पोळी भाजी बनवून देणारच आहे आणि बाकी कामं मग पटपट आवरून घेते. आज मुलांचे युनिफॉर्म वगैरे पण धुवायला आहे, तर कपडे वगैरे वॉश करते, त्यानंतर मग पुन्हा मग बाकी काही कामं असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला.
तर कपडे वगैरे धुतले आणि त्यानंतर मग आता मुलांचे खूप अस्तव्यस्त कपडे झाले होते सगळे वॉर्डरोबमध्ये आणि रेग्युलरचे कपडे, पुन्हा जे काही न घालणारे आहेत कधीतरी जीन्स वगैरे, फॉर्मल शर्ट वगैरे, तर ते सगळे अस्तव्यस्त होते. तर विचार केला की त्यांचं वॉलड्रॉप आज आवरावं. तर काल सरांचं वॉलड्रॉप आवरलं आणि आज मुलांचं आवरायला घेतलं. तर प्रेस केलेले वगैरे सगळी कपडे एका साईडला ठेवलेले आहेत. म्हणजे मग असं कुठे बाहेर जाताना वगैरे पटकन ते इझी घेता येईल आणि पटकन वेअर करता येईल असं त्यांच्यासाठी एका साईडला करून ठेवलेले आहेत. आणि तसेच रेग्युलरचे रोजचे बरमोडे कपडे, टी शर्ट वगैरे आहेत, तर ते रोज असे वॉश केले की मी घड्या घालून ठेवते आणि मुलं घालताना मग सगळे अस्तव्यस्त करून टाकतात. आणि मग त्यांचं मला तर आठवड्यातनं नाही म्हणजे 2-3 दिवसातनं सारखंच आवरावं लागतं, जिथल्या तिथे व्यवस्थित कपडे ठेवायचे म्हटलं तर. आणि अजून लहान आहेत, तर आता एका वॉलड्रॉपमध्ये एका साईडला त्यांचे दोघांचे कपडे व्यवस्थित बसतात आणि दोघं जुळे असल्यामुळे कसं की म्हणजे सिमिलर त्यांचे कपडे आहेत. आणि ते कसं आहे की पहिले मी त्यांना एकदम सेम सेम घ्यायचे, फक्त कलर वगैरे चेंज असायचा. आणि आता दोघे एकमेकांचे घालतात. मृणालची जरी हाईट वाढलेली असली तरी पण दोघांचे टी शर्ट वगैरे दोघांना एकमेकांना एकमेकांचे येतात आणि दोघंही एकमेकांचे वेअर करतात. असं काही फिक्स असं नसतं. तर घेताना मी दोघांनाही सारखंच घेते, फक्त कलर वगैरे चेंज असतं किंवा डिझाईन वगैरे काही चेंज असतं, नाही तर दोघांचं सगळं सेम असतं. तर त्यामुळे ते दोघं एकमेकांचे घालतात. तर आता विचार केला की सगळे कपड्यांच्या घड्या वगैरे घालून व्यवस्थित सगळ्या एका साईडला बरमोडे, टी शर्ट, जीन्स वगैरे असं ठेवावे, कुर्तीज वगैरे खाली, स्वेटर, त्यांचे जर्किंग वगैरे पुन्हा सगळे असे व्यवस्थित लावून ठेवले ना की मग पटकन दिसतात आणि पटकन घालता येतील. कॅप वगैरे पुन्हा थंडीचे सगळं असं मी एका साईडला ड्रॉवरमध्ये त्यांचं व्यवस्थित आज वॉलड्रॉप आवरून घ्यावं म्हटलं. आणि तसेच कपडे वगैरे वॉश केले. त्यानंतर मग फ्रूट वगैरे मुलांनी दूध वगैरे घेतलं होतं. मी सकाळी लाडू वगैरे खाल्लेला, भूक काही एवढी नाही आहे असं त्यांच्यासोबत मग फ्रूट पण मी खाल्लं होतं, ॲपल वगैरे, त्यामुळे आता काही भूक वगैरे नाही आहे. आणि मुलांचंच म्हणजे दुपारी भूक लागेल तसं मग मी त्यांना काही ना काही करून देते. आणि सुट्टी आहे आज, त्यामुळे मग काही असं वाटत नाही. सर असले की मग 2 टाईम चालू राहतं, सकाळचं नाश्ता, दुपारचं जेवण. आणि कसं होतं त्यांना एकच दिवस सुट्टी असते संडेला, मग असं वाटतं की प्रॉपर नाश्ता, प्रॉपर जेवण करावं. आणि रोज मग त्यांना टिफिन वगैरे देतच असते 2 वेळचा. तर असं आहे रुटीन. आणि आता हे सगळे कपडे बघा, खूप म्हणजे टी शर्ट तर भरपूर आहेत, परंतु सगळे असेच घेतले की कुठेही टाकतात, टी शर्टवर टी शर्ट, पॅन्ट. तर आता इथे मी सगळ्या घड्या वगैरे घालून घेतल्यात आणि हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवलं आहे. मोठे झाल्यावर हा वॉलड्रॉपसुद्धा दोघांना पुरायचा नाही.
तिखट खाणार ना?
हा.
मृदुलच्या आवडती ओली भेळ. चिंचेचं पाणी संपलंय ना,
हो.
करायला पाहिजे ते. तर रील्स वगैरे बनवल्या आणि मुलांना ओली भेळ करून दिलेली आहे. तर मुलांनी ओली भेळ खाल्ली, मीही त्यांच्याबरोबर 4-5 घास खाल्ले. फार काही मी जास्त खात नाही कारण ॲसिडिटी होते मला ओली भेळने. तर आता सगळं आवरून झालेलं आहे आणि आता रील्स पण मी बनवल्या. तर विचार केला की आता ड्रेसिंग टेबल मी तुम्हाला आज माझं दाखवते आणि ड्रेसिंग टेबलचं टूर करते तुमच्यासोबत. तर हा आहे माझा ड्रेसिंग टेबल आणि पूर्ण मी मिरर पूर्ण बसवलेला आहे. तर मुलांच्या पण याच्यामध्ये बेडरूममध्ये पूर्णच मिरर बसवलेला आहे, जेणेकरून साडी वेअर केली तर पूर्ण खालपर्यंत म्हणजे व्यवस्थित असं पूर्ण त्याच्यामध्ये दिसलं जातं. तर हा माझा पूर्ण ड्रेसिंग टेबल आहे आणि या ड्रेसिंग टेबलमध्ये मी अशा पद्धतीने लावलेलं आहे सगळं. तर आता मला सगळं म्हणजे हे पूर्ण शॉर्ट आउट करायला आलेलं आहे, कारण काही काही परफ्यूम वगैरे संपलेले आहेत, तर ते पण मला क्लीन करायचं आहे ड्रेसिंग टेबल. आणि मंथली असं माझं क्लिनिंग चालूच असतं, तुम्हाला माहीत आहे की वॉलड्रॉप, पुन्हा ड्रेसिंग टेबल, असं हे सगळं मी मंथली किचन क्लिनिंग वगैरे करत असते. तर आता हे पण मी सगळं आता व्यवस्थित आवरून घेणार आहे आणि सगळं साहित्य आहे ना हे असं एका साईडला काढून ठेवते. आणि ॲक्च्युली मला अजून इथे मला अजून बांगड्यांचं स्टँड बसवून घ्यायचं आहे, तर ते राहून गेलेलं आहे, तर ते राहिलंच आहे. तर ते आता मी थोड्या दिवसांमध्ये बसवून घेणार आहे, कारण खूप बँगल्स आहेत आणि त्या सगळ्या व्यवस्थित लावायचं म्हटलं ना की बॉक्समध्ये मला अशा ठेवा, बॉक्समध्ये मी ठेवते आता सध्या.
रील्स वगैरे बनवायला घेतल्या आणि रील्स वगैरे बनवता बनवता 1 ते 2 तास गेले. त्यानंतर आता इथे वाजलेले आहेत 4. तर आता 4 वाजले. त्यानंतर मी आता चेंज करणार होती, बट काय झालं की काही वस्तू घ्यायला गेल्या की ते एकदम खाली पडत होत्या. त्यानंतर मी म्हटलं की खूपच गर्दी झाली आहे आणि ड्रेसिंग टेबलला म्हणजे खूप धूळ वगैरे पण बसलेली होती आतमध्ये. तर विचार केला की आता हे साफ करावं, कारण 2 महिने होऊन गेले होते, आतलं काही साफ केलं नव्हतं, ड्रॉवर वगैरे हे शेल्फ वगैरे, बाकी फक्त वरतून मी सॅनिटाईजने मिरर वगैरे पुसत असते. म्हणून आता मी तसंच मग साडी वगैरे वेअर केलेली होती, तर त्यामध्येच मी आता म्हणजे जे काही डोक्यात येईल ना, मनात येईल ना, तेच करत बसते. मग आता हातामध्ये लगेच मी फडका घेतला आणि सॅनिटाईजने असे डाग वगैरे लगेच निघतात, तर मग सॅनिटाईजची बॉटल घेतली, लगेच हे म्हटलं काढून व्यवस्थित लावावं. म्हणजे एकासोबत मग सगळं एक एक रूम आवरलं ना की मग जास्तीची कामं पडत नाही. काही सणसुदी वगैरे आली किंवा काही ऑकेजन आलं तर असं जास्तीची कामं न पडता पटकन असं इझी आवरलं जातं आणि कोणी जरी अचानक पाहुणे वगैरे आले तरी आपल्याला असं ऑकवर्ड वाटत नाही, कारण सगळं जिथल्या तिथे व्यवस्थित असं क्लीन असतं आणि साफसूफ ठेवलं पाहिजे. घरामध्ये हाऊसवाईफ म्हटलं ना की ही कामं भरपूर काही असतात रेग्युलर करण्याजोगी, परंतु काय काढली तर असतात, नाही तर मग काहीच कामं नसतात, असं असतं. त्यामुळे मग आता मी इथे लगेच हातामध्ये आलं म्हणून लगेच ड्रेसिंग टेबल मी साफ करून घेतलं, सगळं मिरर वगैरे स्वच्छ आवरून घेतलं आणि आता जिथल्या वस्तू तिथे लगेच मी ठेवून घेणार आहे. तर मिरर अशा पद्धतीनेच ड्रेसिंग टेबल आम्ही केलेला आहे की जेणेकरून पूर्ण मुलांच्या पण बेडरूममध्ये असंच केलेलं आहे की जेणेकरून पूर्ण आपण त्यामध्ये दिसू आणि सगळं सामान व्यवस्थित त्याच्यामध्ये सेट होईल. तर मुलांचं पण असं मोठंच करून घेतलं म्हणजे त्या दोघांचं पण उद्या मोठे झाल्यानंतर मग सगळ्या वस्तू तिथे परफ्यूम वगैरे, वॉच, बाकी काही वस्तू असतील ते सगळं, तेलाची पावडरचा डबा वगैरे सगळं बसेल. अशा पद्धतीने दोन्ही साईडला दोन्ही बेडरूममध्ये असे ड्रेसिंग टेबल करून घेतलेले आहे. आणि आता हे नवीन जसं जसं नवीन ट्रेंड येतं तसं तसं सगळ्या डिझाईन वगैरे मग सगळं असं सिलेक्ट करूनच एकदाच बनवून घेतलं.
तर आता सगळं झालेलं आहे, जवळपास सगळं आवरून झालेलं आहे. तर आता मग पुन्हा चेंज करून पुन्हा मग संध्याकाळची कामं करायची. तर बघा आता हे सगळं मी सॅनिटाईजने डाग वगैरे पुसून घेतले, अगदी मिरर क्लीन आणि स्वच्छ दिसायला लागले आहे, ड्रेसिंग टेबल पण. तर असं हे माझी रोजची कामं असतात काही ना काही. आणि बऱ्याच जणांना वाटतं की अरे घरात आहे म्हटल्यावर घरात काय कामं असतात, तर हे असं माझं रुटीन आणि ही अशी माझी कामं असतात.
तर हे बघा, मी सगळं सॅनिटाईजने पुसून घेतलेलं आहे आणि सगळं क्लीन केलं आहे. तर हे असे शेल्फ केलेले आहेत आणि वरतून तर खालीपर्यंत अगदी 4 ते 5 शेल्फ मी करून घेतलेले आहे. म्हणजे सामान वगैरे व्यवस्थित, परफ्यूम वगैरे ठेवायला होतं. आणि खाली पण 2 ड्रॉवर आहेत, तर 2 ड्रॉवरमध्ये माझं असं काही ना काही सामान बसतं, असं स्ट्रेटनिंग वगैरे ह्या गोष्टी अशा याच्यामध्ये बसतात. काही ज्वेलरी वगैरे ठेवलेली आहे डायमंडची. तर अशा पद्धतीने हे माझं ड्रेसिंग टेबल आहे. तर आता यामध्ये मी सगळ्या वस्तू अशा पुसून ठेवते आणि जेणेकरून पटकन असं समोर दिसतील अशा ह्या मी ठेवत असते समोरच, जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या, परफ्यूम वगैरे, काही मॉइश्चरायझर वगैरे, क्रीम न लागणाऱ्या गोष्टी इथं ठेवते. आणि सगळं कॉस्मेटिकचं त्यामध्ये बसून गेलेलं आहे. तर इथे मी असं माझं फेशियल किंवा ब्लीच वगैरे किट असं वरती ठेवते.
तर आता माझं ड्रेसिंग टेबल मी आवरून घेतलेलं आहे बघा आणि सगळं सेट केलेलं आहे. तर आता मी सगळं सेट केलेलं आहे ड्रेसिंग टेबल आणि तुम्ही बघू शकताय. तर इथे बघा मी सगळे असे परफ्यूम्स ठेवलेले आहेत वेगवेगळे आणि सरांना खूप परफ्यूम आवडतात, त्यामुळे म्हणजे आम्हा दोघांना पण आवडतात, त्यामुळे म्हणजे वेगवेगळे असे परफ्यूम आणि रोज डेली सर वगैरे कॉलेजला जाताना यूज करतात, मी पण यूज करते, त्यामुळे मग पटकन असं घेता येतील असे हे सगळे सेट केलेले आहेत. आणि खाली माझं सगळं कॉस्मेटिकचं आहे, जे रेग्युलर मला रेग्युलरचं जे रील्स वगैरे बनवताना व्हिडिओ बनवताना जे मी यूज करते ते मी असं इथे वरच्यावर ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर खाली सगळ्या माझ्या बँगल्स आहे, ह्या बॉक्समध्ये मी बँगल्स ठेवलेल्या आहेत. आणि काय होतं की बँगल्सचा मी हे ऑर्गनायझेशन माझ्याकडे काहीच नाही आहे, म्हणजे बॉक्स वगैरे काहीच नाही आहे. तसेच मी काही स्टँड वगैरे पण घेतलेलं नाही आहे किंवा बसवलेलं नाही आहे. तर इथे मला ॲक्च्युली स्टँड बसवायचं आहे, तर ते बसवायला येणार आहे, तर ते राहूनच गेलेलं होतं आणि ते आता लवकरच बसवतील, तर मी तुम्हाला दाखवेलच. आणि मग मी इथे सगळं बॉक्समध्येच माझ्या बँगल्स वगैरे मी इथे सेट केलेले आहेत. तसेच आता इथे वरती सगळं माझं फेशियल ब्लीच वगैरे काय मी जे यूज करते ते मी याचे किट असे ठेवलेले आहेत वरती आणि ते कधीतरीच लागणारे आहेत, त्यामुळे ते वरती ठेवलेले आहे. बाकी इथे हेअर ऑइल वगैरे पावडरचे डब्बा वगैरे सगळं असं आहे. इथे करंडा आहे हा, आणि माझ्या फ्रेंडनी मला लग्नामध्ये दिला होता, म्हणजे गिफ्ट खूप सुंदर आहे बघा. आणि माझी बेस्ट फ्रेंड तिने मला कुंकवाचा करंडा दिलेला होता, तर तो मी अजून जपून ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये माझी नथ वगैरे ठेवलेली आहे. तर असं हे मी सगळं सेट केलेलं आहे आणि हा आहे माझा ड्रेसिंग टेबल टूर. तर कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.